सगळ्यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती गर्दी थोडी रिकामी करायची आहे. कृपया करून जरा मधला पॅसेज रिकामी करा. जरा कृपया करून सगळ्यांनी मधली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा कोणी जरा कृपया करून विनंती आहे.
महिलांच्या थांबा एक मिनिट.
कृपया करून ज्या गोविंदा पथकांनी आपले पारितोषिक स्वीकारलेले आहेत.
अंकुश मित्र म्हणजे तुम्ही थर लावता का दुसऱ्या कोणाला तरी घेऊन?
इकडे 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 2 मिनिटं.
मुख्यमंत्री सन्माननीय या Maharashtra राज्याचे युवा प्रमुख सन्माननीय
दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला ते या भागातील नका, आपल्या बैठकीत जे ठरलं आहे ते आपण करतोय, चिंता करू नका.
आचारसंहितेच्या आधी
आधी आधी चला, आपण सगळे मिळून हंडी फोडूया आणि हंडीतला जो काला आहे तो सर्व मिळून एकत्रितपणे एकमेकासोबत वाटून खाऊया, अशा प्रकारचा संदेश या हंडीच्या माध्यमातून आपल्याला मिळत असतो. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी हे जे सगळी पथकं आली आहेत ती पथकं आपल्या कौशल्याचं प्रदर्शन करतील आणि लवकरच ही हंडी तुम्ही फोडाल आणि प्रभू श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा तुम्हाला लाभेल. मी पुन्हा एकदा कालिदासजींचं मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी तुम्ही अतिशय सुंदर हंडी या ठिकाणी आयोजित करता आणि आम्हाला त्यात निमंत्रित करता, असंच निमंत्रित करत राहावं ही आपल्याला प्रार्थना. धन्यवाद.
वर्षी देवेंद्रजी येतात आणि आम्हा सर्वांना आशीर्वाद देऊन जातात. आणि ज्या पद्धतीने देवेंद्र एवढी वर्षे येतात, त्यांचं नायगावच्या जनतेवरती जे प्रेम आहे हे प्रेम मी विसरू शकत नाही. आता पोलीस हाऊसिंगचं सुद्धा सांगितलं की आचारसंहिता जाहीर व्हायच्या आधी मी पोलीस हाऊसिंग जाहीर करणार, हे मीटिंगमध्ये सुद्धा जारण साहेबांनी सांगितलं आणि ते आता जाताना सांगून गेले. म्हणजे आचारसंहिता जाहीर व्हायच्या आधी पोलीस हाऊसिंग जाहीर होणार.
सर, तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी शुभेच्छा देखील देऊन गेले आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी शुभेच्छा देखील देऊन गेले आहेत येणाऱ्या निवडणुकीत.
1990 पासून मी हा नायगाव विभागाचा आमदार आहे. आज माझी 8वी टर्म झाली आहे आणि ही 9वी टर्म माझी होते ती गिनीज बुकामध्ये मी जातो आहे. देशमुख साहेब आमचे 10 टर्म झालेत, पण 5व्या टर्मला त्यांचा ब्रेक आहे, पण माझा ब्रेक नाही आहे. म्हणून मी 9व्या टर्ममध्ये गिनीज बुकात मी जातो आहे. आणि एक नायगावच्या गिरणी कामगारांचा सुपुत्र गिनीज बुकामध्ये जातो हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
असं दहीहंडी कलाकार जे आलेत आपल्याला गणेश गोकुळ काळाला जे सर्व आले आहेत बांधव, या लोकांना काय आव्हान कराल किंवा काय शुभेच्छा द्याल?
हा, माझ्या मतदारसंघातील जनतेचं एवढं वर्ष माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेत. अनेक प्रसंग माझ्यावरती आले, पण माझी जनता भक्कमपणे माझ्या पाठीशी उभी राहिली. हे त्यांचे आशीर्वाद आहेत, म्हणून कालिदास कोळंबकर गिनीज बुकात जात आहे. मी त्यांना मनापासून अंतकरणापासून शुभेच्छा देतो.